नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे एक ते चार हप्ते जे दिले जात आहेत मित्रांनो, ते हप्ते भरपूर जणांना कसं चेक करायचं हे माहिती नाही आहे मित्रांनो. त्याच अनुषंगाने आपण या व्हिडिओ मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजना असू द्या, रमाई आवास योजना असू द्या, ज्या काही काही घरकुल योजना आहेत त्या घरकुल योजनेचे एक ते चार हप्ते आपल्या अकाउंटला झाले आहेत कसं पाहायचं हे आपण या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला विसरू नका, कारण अशा प्रकारचे नवीन आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. मग व्हिडिओ सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला हे हप्ते जमा झालेले आहेत का हे चेक करण्यासाठी सर्वात पहिलं तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. P M A Y G dot N I C dot in या वेबसाईटवरती
ते आल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. सिम्पली यामध्ये इथे आवास शॉपमध्ये रिपोर्टवरती यायचं.
रिपोर्टवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस. तर सिम्पली यामध्ये काय करायचं आहे, इथे बेनिफिशरीचं ऑप्शन दिलेलं आहे, बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे सिलेक्शन फिल्टरमध्ये तुम्ही पाहू शकता ऑल स्टेटमध्ये आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे खाली काही जे काही ऑप्शन आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी सर्वात
सर्वात पहिलं सिलेक्ट घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी संपूर्ण माहिती इथे भरलो आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता इथं आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर इथे विलेज सिलेक्ट करायचं आहे आणि फायनान्शियल इयर आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे सिलेक्ट करायचं आहे आणि हा जो कॅप्चा आहे मित्रांनो हा कॅप्चा आपल्याला इथे टाकून सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली मी थोडंसं खाली येतो मित्रांनो. इथे खाली आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या गावामध्ये जे काही घरकुल मंजूर झालेले आहेत त्यांची सर्वांची नावे तुम्हाला इथे दाखवली जातील. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला कुणाच्या घरकुलचे एक ते चार हप्ते जमा झालेले आहेत का हे पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, तुमचं नाव या घरकुल योजनेत असेल तर इथून तुम्हाला घरकुल नंबर हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. एक्झाम्पलसाठी मित्रांनो मी एखादा नंबर सिलेक्ट करतोय. सिलेक्ट म्हणजे काय करायचं आहे तर सिम्पली इथे पाहू शकताय अशा प्रकारे इथून हा नंबर आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तुमचं जे घरकुल आहे मित्रांनो तुमच्या नावासमोरील तो घरकुल नंबर असणार आहे, तो नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे. सिम्पली थोडंसं वर यायचं आहे.
इथं वर आल्याच्यानंतर स्टेक होल्डरमध्ये यायचं आहे आणि I A Y P M A Y G beneficiary या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर जे दिलेला आहे इथे तो नंबर टाकायचा आहे जो आपण कॉपी केलेला आहे. तो नंबर टाकलेला आहे. आता हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा, मी टाकतोय. तुम्ही पाहू शकता कॅप्चासुद्धा टाकलेला आहे. सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही जो घरकुल नंबर त्या नंबरची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे अशा प्रकारे दाखवली जाईल. तर सिम्पली आपल्याला इथे खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय यांच्या घरकुलचे हप्ते किती जमा झालेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकताय इन्स्टॉलमेंट दोन जमा झालेले आहेत, दोन हप्ते जमा झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता पहिला हप्ता कितीचा आहे, दुसरा हप्ता कितीचा आहे हे सुद्धा पाहू शकता. तर तारखेला जमा झालेला आहे दाखवण्यात आलेलं आहे. आता चार हप्ते जमा झालेले कसे दिसणार आहेत हे पाहूयात आपण. सिम्पली मी एखादं दुसरं घर घरकुल नंबर सिलेक्ट करतोय. तर मित्रांनो मी नंबर कॉपी केलेला आहे. सिम्पली आता इथे पेस्ट करतोय. पेस्ट केल्याच्यानंतर हा कॅप्चा या बॉक्समध्ये मी टाकून घेतोय आणि कॅप्चा टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय कॅप्चा टाकून घेतलेला आहे. सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे खाली यायचं आहे. आता इथे खाली आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय या घरकुलचे टोटल चार हप्ते हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. अमाऊंट किती, कोणत्या हप्त्याला किती रुपये जमा झालेले आहे हे सुद्धा इथे दाखवलं जाणार आहे. पहिला हप्ता, इथे दुसरा हप्ता, त्यानंतर इथे तिसरा हप्ता, इथे चौथा हप्ता, असे चार हप्ते यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत आणि कधी जमा झालेले आहेत याची पेमेंट डेटसुद्धा तुम्ही इथे पाहू शकताय. तर मित्रांनो या प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमच्या घरकुलचे हप्ते किती जमा झालेले आहेत हे तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.